मुंबईच्या हाऊसिंगच्या संदर्भामध्ये असलेल्या या प्रस्तावावर बोलायला मी उभा अध्यक्ष मध्ये अध्यक्ष मध्ये माझ्या अगोदर बरेच वक्ते बोलले त्यामुळे कुठलाही yes. रिपिटेशनचा भाग न करता वेगळे मुद्दे या ठिकाणी आणि ब्रीफमध्ये मांडेन अध्यक्ष मध्ये अध्यक्ष मध्ये या ठिकाणी प्रस्तावामध्ये विस्थापितांना वेगवेगळ्या प्रकल्पांमध्ये जे विस्थापित आहेत मुंबई शहरातले त्या विस्थापितांना त्यांच्या राहत्या जागा घराजवळच त्यांचं पुनर्वसन व्हावं असाही एक मुद्दा आहे आणि झोपडपट्टी पुनर्वसनाचा सुद्धा महत्वाचा मुद्दा प्रस्तावामध्ये आहे अध्यक्ष मोदय मुळात झोपडपट्टी पुनर्वसनाबद्दल बोलत असताना केवळ झोपडपट्टी पुनर्वसन योजनेवर जर का शासन अवलंबून राहिलं तर संपूर्ण झोपडपट्टी पुनर्वसन कधीच होऊ शकणार नाही आजही दोन हजार अकराच्या सेन्ससच्या हिशोबाने बारा लाख घरं ही झोपड्या ह्या अजूनही शिल्लक आहेत आणि त्यामुळे एसआरए योजनेअंतर्गत जर का यांचं पुनर्वसन आपण करायला गेलो तर एका झोपडीचं पुनर्वसन जेव्हा आपण करतो तेव्हा तीनशे स्क्वेअर फूट हे डेव्हलपरला विकायला मिळतं बारा लाख झोपड्यांचं पुनर्वसन करायचं असेल तर छत्तीस कोटी स्क्वेअर फूट एफ एस आय हा मुंबई शहरामध्ये विकायला लागेल आणि त्यामुळे केवळ या योजनेतून एवढा एवढा एरिया विकण्याची किंवा कोणीही विकत घेण्याची आज स्थिती मुंबई शहराची नाही आणि त्यामुळे अध्यक्ष केवळ एसआरए च्या अवलंबून राहिलं तर सर्व झोपडपट्टी वास्यांचं पुनर्वसन होऊ शकणार नाही त्यामुळे शासनाने महा मुंबई महानगरपालिकेने अशा सर्वांनी सुद्धा स्वतःच्या खर्चाने या पुनर्वसनासाठी काही इमारती बांधण्याची आवश्यकता अध्यक्ष मोदी हे मी उदाहरण मुद्दाहून यासाठी देतोय आणि या ठिकाणी मान्य गृहनिर्माण मंत्री आहेत त्यांना ते पटेल कारण त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांनी या विषयात भरपूर काम केलेलं के आहे म मध्यंतरी अध्यक्ष मोदय मुंबईच्या जलवाहिन्यांच्या लगत जेवढ्या झोपड्या आहेत त्या सगळ्यांच्या पुनर्वसनाचे आदेश मान्य उच्च न्यायालयाने दिले परंतु ते देत असताना मान्य उच्च न्यायालयाने कडे जो अहवाल महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीच्या उपस्थितीतल्या तीन चार सदस्य कमिटीने दिला होता त्या अहवालामध्ये म्हटलं होतं की दहा हजार सहाशे घरं मरोड आणि दिंडोशी या ठिकाणी महानगरपालिका बांधेल बजेटमध्ये पंच्याऐंशी कोटी रुपयांची प्रोव्हिजन झाली परंतु एकाही पैशाचा उपयोग करण्यात आला नाही एकही घर बनलं नाही आणि दुर्दैवाने या सगळ्या झोपडपट्टी वासियांना माहूल या एकाच ठिकाणी त्यांचं स्थलांतर करण्यात आलं अध्यक्ष मोदी हो या माहूलच्या विषयावर एवढी नाराजगी अध्यक्ष मोदी हो आहे त्यांच्या घराजवळच पुनर्वसन व्हावं ही तर पहिली मागणी आहेच परंतु माहूल एका कोपऱ्यात आहे रिफायनरीच्या बाजूला आहे राहण्यासारखी स्थिती नाही यावर सातत्याने विरोध होत असताना सुद्धा मुंबई महानगरपालिका एम आर एसआरए या सगळ्यांकडे मिळून फक्त पुनर्वसनासाठी माहूल एकमेव ठिकाण उरलेलं आहे आणि त्यामुळे अध्यक्ष मोदय आज मान्य उच्च न्यायालयाने सुद्धा या गोष्टीचा ची दखल घेतलेली आहे आणि उच्च न्यायालयाने सुद्धा शासनाला हे म्हटलेलं आहे की सर्वांचं तुम्ही माहुलला पाठवणं योग्य होणार नाही मला वाटतं की असं सगळ्यांना उचलून मुंबईच्या एका कोपऱ्यामध्ये न टाकता मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी पुनर्वसनाच्या इमारती बांधण्याची आवश्यकता आहे त्यासाठी महानगरपालिकेने खर्च करण्याची आवश्यकता आहे त्यासाठी म्हाडाने खर्च करण्याची आवश्यकता आहे आणि याबाबत सरकारने त्यांची भूमिका आ, या उत्तरामध्ये जाहीर झालं अध्यक्ष महोदय या ठिकाणी विरोधी पक्षाचा जो अंतिम आठवडा प्रस्ताव आहे त्याच्यामध्ये उल्लेख केला गेला की शासनाच्या जमिनी सरकारी जमिनी हे विकासकांना दिल्या जातात अध्यक्ष मोदय खर तर त्यांच्या काळातल्या गोष्टी आहेत मी एक उदाहरण या ठिकाणी सांगेन की विमानतळाच्या जमिनीवरील पंच्याऐंशी हजार झोपडपट्ट्यांच्या झोपड्या होत्या या पंच्याऐंशी हजार झोपड्यांच्या पुनर्वसनाची जी योजना मागच्या सरकारच्या काळात आली ती काय आली होती अध्यक्ष मोदय की या सगळ्यांचं पुनर्वसन माहोल मानखोरला करायचं आणि या सर्वांचं पुनर्वसन माहुल मानखोरला करायचं आणि मोकळी झालेल्या जमिनीपैकी पासष्ट एकर जमीन ही त्या विकासकाला एक गिफ्ट म्हणून मिळणार होती अध्यक्ष मोदय या ठिकाणी मला अभिमानाने सांगण्यासारखं वाटतं की खरोखर एक अत्यंत योग्य असा निर्णय हा मान्य देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने घेतला अनेक जी योजना पासष्ट एकर जमीन विकासकाला द्यायची आणि झोपडपट्टी वास माहुलला टाकायचं याच्याऐवजी त्या पासष्ट एकर जमिनीचा उपयोग हा पुनर्वसनासाठी करावा अशा पद्धतीचा निर्णय आता झाला मान्य केंद्रीय सरकार केंद्र सरकारने सुद्धा याला मान्यता दिली आणि अध्यक्षमध्ये या सर्व विषयाबद्दल एकच फक्त अडचण अजून राहिलेली आहे जी पूर्ण करण्याची आवश्यकता आहे की एका बाजूने एअरपोर्टच्या कुर्ला कर्ची जी लोकं आहेत त्यांचं विद्याविहार या ठिकाणी आत्ता असलेल्या इमारतींमध्ये त्यांचं पुनर्वसन करण्याची जो निर्णय घेतला आहे त्या तो जलद गतीने इम्प्लिमेंट होण्याची आवश्यकता आहे आणि त्याच सोबत पार्ला सांतारुज अंधेरीच्याकडच्या ज्या झोपड्या आहेत त्यांचं इन सिटू म्हणजे एअरपोर्टच्या जमिनीवर पुनर्वसन करायचं आहे एअरपोर्टचा डी सी आर हा स्वतंत्र आहे त्या एअरपोर्टच्या डी सी आर मध्ये ह्याचं प्रोव्हिजन करण्याच्या संदर्भातल्या सगळ्या नोटिफिकेशन सगळ्या हिरिंग पूर्ण झालेल्या आहेत आता तो निर्णय इम्प्लिमेंटेशन लेवलला आणण्याची आवश्यकता आहे आणि तो सुद्धा किती दिवसाच्या आत आपण इम्प्लिमेंट करू असा प्रश्न मला आपल्या माध्यमातून शासनाला विचारायचा आहे अध्यक्ष मोदय मुंबई शहरामध्ये एसआरए स्कीम एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवला आली आणि अनेक वर्ष आता अनेक इमारती या जुन्या आहेत या ठिकाणी नियम असा होता की ज्याला झोपडपट्टी पुनर्वसन योजनेत घर मिळतं त्यांनी दहा वर्ष ती घरं विकायची नाहीत काहीने आठ वर्ष झाल्यावर विकली काहीने सहा वर्षाच्या नंतरच विकली दहा वर्षाच्या आत विकायची नाहीत एवढाच फक्त निर्णय होता परंतु जर का तो विकला गेला असेल तर त्याला काहीतरी दंड आकारून त्यांना नवीन आलेल्या माणसाला रेग्युलराईज करण्याची आवश्यकता अध्यक्ष मोदय आज मोठ्या प्रमाणावर अशा लोकांबद्दल तक्रारी होऊन त्यांना घराबाहेर काढण्याची एक कार्यवाही ही हाऊसिंग डिपार्टमेंट कडून होत असताना दिसते अशा मंडळींकडे सुद्धा एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून बघण्याची आवश्यकता हो आहे अध्यक्ष मोदय या ठिकाणी डी दी, पी आणि डी सी आरचा सुद्धा चर्चा झाली विकास आराखडा बनतो आहे विकास नियंत्रण नियमवली या दोन्ही गोष्टी अत्यंत शेवटच्या टप्प्यामध्ये आलेल्या आहेत परंतु ह्या लवकरात लवकर जाहीर होण्याची आवश्यकता हो आहे आणि केवळ ह्या लवकरात लवकर जाहीर होण्याची मागणी मी या ठिकाणी करत नाही तर विमानतळाच्या परिसरामधल्या ज्या इमारती आहेत आपल्याला माहिती आहे अध्यक्षामध्ये की विमानतळाच्या ठिकाणी जो विमानांचा ये जाचा रस्ता आहे ज्याला टेक्निकल नाव फनेल म्हणून पॉप्युलर नाव आहे त्या एअरपोर्ट फनेल झोन इमारती ज्या आहेत त्यांना उंची मिळत नाही स्वाभाविकपणे त्यांना उंची दिली तर विमानाला अडथळा होऊ शकतो परंतु अशा ज्या इमारतींना उंची मिळत नाही आणि त्यामुळे पुनर्वसन पुनर्विकास त्यांचा रखडलेला आहे ह्या संदर्भामध्ये काहीतरी एक चांगली योजना ज्याच्यातून ह्या सगळ्या इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होऊ शकतो असं आम्ही आणू अशा पद्धतीचं वचन डी डी सी आरमध्ये लेखी हे डी सी आर जाहीर करताना दिलेलं आहे पण अजून डी सी आरच आलेला नाही आणि त्यामुळे विकास नियंत्रण नियमावली जाहीर झाल्यानंतर अशी कुठली तरी एक कमिटी बसेल आणि पुन्हा एकदा एअरपोर्ट फायनेल झोनमधल्या इमारतींसाठी एक, एक वेगळी योजना जाहीर करणार आहेत तर त्यासह त्याची प्रतीक्षा हे नागरिक करीत आहेत अध्यक्षमध्ये शेवटचा एक, एक मिनिटाचा विषय मांडीन कारण अतुल भातकळकर साहेबांनी त्याच्यावर विस्तृतपणे मांडणी केलेली आहे परंतु मी मोडकळीस आलेल्या इमारती आणि विशेषतः ज्या इमारतींचे मालक लँडलॉर्ड्स हे आज सुद्धा ह्या प्रतीक्षेमध्ये असतात की आमची ही इमारत पडली की त्या इमारतीमध्ये असलेले भाडेकरूंचा अधिकार जातो आणि त्याच्यानंतर त्यांना गनपॉइंटवर जे काही छोटं मोठं घर देऊ त्या त्याच्या बदल्यामध्ये पुनर्वसन पुनर्विकास करता येऊ शकतो या प्रतीक्षेमध्ये काही लँडलॉर्ड अध्यक्ष मोदय इमारत जर्जर झाली पडायला आली मोडकळी झाली तरी सुद्धा त्याचं रिडेव्हलपमेंट करत नाहीत अध्यक्ष मोदय या ठिकाणी सी वन कॅटेगरी म्हणजे जिथे रिपेअर होऊच शकत नाही अशा ज्या इमारती आहेत जसं आपण झोपडपट्टी पुनर्वसनाबद्दल करतो की झोपडपट्टी एखादी प्लॉटवर आहे आणि त्या ठिकाणचा जर का लँडलॉड हा पुनर्वसन पुनर्विकास करत नसेल प्लॉटचा तर झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या अंतर्गत तो प्लॉट त्या झोपडपट्टी धारकांच्या सोसायटीला ॲक्वायर करता येतो शासन ते ॲक्वायर करतं आणि त्या सोसायटीला देतं त्याच पद्धतीने या सी वन कॅटेगरीच्या इमारती ज्या मोडकळीस आलेल्या आहेत महानगरपालिकेने त्यांना पुलडाऊनचे आदेश दिलेले आहेत अशा इमारतींमधील रहिवाशांच्या सोसायटीला च्या नावाने त्या आ, ते प्लॉट ऍक्विरिशन करावे आणि ते त्या सोसायटीला द्यावे अॅक्विशन करत असताना लँडलॉर्डला जी काही त्याची लँडकॉस्ट आहे ती द्यावी ती झोपडपट्टी पुनर्वसनात पण सुद्धा करतो आणि त्यामुळे अशा पद्धतीचा विचार केवळ झोपडपट्टी न करता असे जे इमारतीमध्ये राहणारे टॅक्स आहेत जे जीव मुठीत घालून आज राहत आहेत त्यांच्या प्लॉटचं सुद्धा अॅक्विशन करण्यासाठी एक प्राधिकरण निर्माण करावं अशी मी या निमित्ताने मागणी करतो आपण अध्यक्ष मोदय हो रात्रीच्या रात्री बारा वाजता बोलायची संधी दिली खूप खूप आभार